राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या प्रांजल टेक्सटाईल हाऊसमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे, जे आपण काहीतरी नवं आणि युनिक आणतो आणि आजचे जे कलेक्शन होणार आहे ते लग्नाच्या हिशोबाने होणार आहे. पट्टूमध्ये आयटम आलेली, काफी सोबर, सिंपल आणि युनिक अशी आयटम आलेली. नऊशे सत्तर पासून स्टार्ट आहे तर तीन साडेतीन हजारापर्यंत आयटम आहे, बरोबर. जास्त नाही, तीन चार आयटम आणलेली आणि सगळी रेट वाईज मी रेट सगळ्यांच्या सांगणार नाही. रेटची इन्क्वायरी पाहाल, पर्टिक्युलर स्क्रीनवर नंबर चालतोय, तुम्ही पर्टिक्युलर इन्क्वायरी करू शकता. आणि ही जी आयटम आहे तुम्ही डबल करून सेल करू शकता, असे ही आयटम आहे. सगळी युनिक कॉम्बिनेशन होणार आहे, क्वालिटी होणार आहे आणि जास्त नाही, फक्त चार ते पाच डिझाईन दाखवणार आहे. त्याच्यामध्ये सहा कलर, चार कलर, पाच कलर, आठ कलर असे कलर मॅचिंग होणार आहे. डिझाईन भरपूर आहे, पण सेटअप मी फक्त थोडा आणि मोजका लावलेला आहे, जेणेकरून तुम्ही पूर्ण पाहाल, बराबर. <clears throat> Video पूर्ण पाहायचा, त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला जानकारी दिली जाईल, बराबर. नंबर चालतोय, त्याच्यावर कॉल करा. तुम्हाला जर नवं सेटअप करायचं आहे तर नवं सेटअप आम्ही करून देऊ, कारण आपल्याकडे हर रेंज आहे, हेच नाही हर रेंज आहे. माझ्याकडे एकशे पंधरापासून आयटम चालू होते तर तुम्हाला तीन चार हजारापर्यंत आयटम भेटून जाईल. नवं सेटअप करताय तुम्हाला मतलब कसं स्टार्ट करायचं, काय आहे, कसं आहे, टोटल टोटल हंड्रेड पर्सेंट तुम्हाला आम्ही गाईड करू, कारण आपण नवं नवं सेटअप भरपूर सेटअप स्टार्ट केलेले आहे आणि बाकीने शॉप पण केलेली आहे. बाकी घरून बिझनेस करतात त्यांच्यासाठी बी आपल्याकडे मतलब जास्त नाही, तुम्ही घरून जो बिझनेस करताय फक्त दहा ते वीस हजारामध्ये तुम्ही आपला छोटासा बिझनेस स्टार्ट करू शकता, बरोबर. त्याचे पण आम्ही गा-, <clears throat> guide guideline करतो, कारण आपली पूर्ण यु-, पूर्ण युनिट ऑनलाईन टीम आहे, ती हंड्रेड पर्सेंट गाईड करते. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी, तुम्ही हंड्रेड पर्सेंट लाईव्ह पर्चेसिंग करू शकता. कारण मार्केटमध्ये काय होतं, फोटो पाठवता, असं पाठवत नाही आपण, हंड्रेड पर्सेंट लाईव्ह जसं आपण पाहतोय, जे आयटम पाहतोय ती साईटमध्ये होते, त्याच्याच तुम्हाला बिल दिलं जाईल. कोरिअरची सुविधा आहे, सीओडीची सुविधा आहे, ट्रान्सपोर्टची सुविधा आहे. कोणत्याही कोण्यावर तुम्हाला माल पाहिजे ते आपली जिम्मेदारी आहे, तुमच्या घरपोच येण्यापर्यंत आपली पूर्ण गिर-, जिम्मेदारी राहील, बराबर. जास्त बात न करता आपण डायरेक्ट स्टार्ट करूया. जसं की आयटम तुम्ही पाहू शकता, मी सांगितलं तुम्हाला नऊशे सत्तर रुपयामध्ये कोणते आयटम भेटेल. नऊशे सत्तरमध्ये तुम्हाला या टाईप व्हरायटी भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही. शानदार आणि युनिक अशी आयटम आहे, काफी प्यारी अशी आयटम आहे, बरोबर. बॉक्स बॉक्स बिलकुल क्वालिटी बिलकुल एकवीस होणार आहे, सोबर सिंपल आणि युनिक बुटीक टेस्ट होणारे चीज तुम्ही पाहू शकता. तुम्हाला पोस्टरमध्ये दाखवतोय, पाहू शकता तुम्ही. सेम चीज या टाईप होणार आहे, ब्रँडेड आयटम आहे. याच्यामध्ये तुम्हाला डबल करून तुम्ही सेल कराल तर तुम्ही आरामाने सेल करू शकता. अशी ही व्हरायटी काफी प्यारी आणि युनिक अशी आयटम आहे, सोबर सिंपल आणि युनिक अशी पल्लू, रिच पल्लू, काफी आयटम बेस्ट आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला आठ कलरची मॅचिंग भेटणार आहे, आठ कलर आठ डिझाईन सगळं वेगवेगळं पॅटर्न भेटणार आहे. याच्यामध्ये बिलकुल बेस्ट व्हरायटी, मस्त आठ कलर आणि आठ, आठ कलर आणि आठ डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. जसं की क्वालिटी पाहू शकता, एक, हे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ, ती पडलेली ती आठ, टोटल आठचा कॉम्बो भेटणार आहे तुम्हाला. काफी प्यारा असा कॉम्बो आहे, बिलकुल बेस्ट आहे. त्यानंतर व्हरायटी सगळी अलग अलग भेटणार आहे तुम्हाला. जसं की ही आयटम आहे, फक्त तेराशे रुपयाची आयटम आहे, कम रेटमध्ये बेस्ट व्हरायटी, क्वालिटी, कपडा, फिनिशिंग बिलकुल एकवीस होणार आहे. काफी प्यारी अशी आयटम आहे, शानदार अशी आयटम आहे. कारण आता लग्ना सीजनमध्ये या टाईपच व्हरायटी चालते. पाहू शकता तुम्ही, सोबर, सिंपल आणि युनिक चीज पाहू शकता, काफी युनिक आहे. तुम्ही डबल करून सेल करू शकता असे हे आयटम आहे. कारण शोरूममध्ये हीच आयटम जी मी तेराशे सांगतोय, कम से कम छत्तीसशे रुपयापर्यंत आयटम ही भेटते आणि हीच आयटम तुम्ही घेऊन याल अशी ही व्हरायटी तुम्ही जास्त नका, फक्त दोन हजार बावीसशे रुपयामध्ये हिला सेल करा, आरामाने सेल होते. क्वालिटी बिलकुल बेस्ट होणार आहे. चीज तुम्ही पाहू शकता, शानदार असा बॉक्स पॅकिंग येणार आहे. पॅकिंग बी तुम्ही पाहू शकता, काफी शानदार. आणि कलर क्वालिटीची गोष्ट करू तर सगळे कलर तुम्हाला अलग अलग भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, काफी युनिक असे आयटम आहे. हा कलर भेटणार आहे, बराबर. सगळे कलर अलग अलग आहे. एक, दोन, तीन, चार, पाच कलरची मॅचिंग आहे याच्यामध्ये. पाच कलर आहे, छोटी मॅचिंग आहे, बेस्ट मॅचिंग आहे, काफी युनिक असे आयटम आहे. त्यानंतर जसं हे आयटम आहे, सगळ्यांच्या मी रेट सांगणार नाही. रेटची इन्क्वायरी पाहिजे तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट नंबर स्क्रीनवर चालतोय, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. फिनिशिंग क्वालिटी तुम्ही पाहू शकता, तुमच्या सामने हंड्रेड पर्सेंट बेस्ट फिनिशिंग भेटणार आहे. कारण आपण जे क्वालिटी देतो कस्टमर हंड्रेड पर्सेंट रिपीट येतो अशी क्वालिटी देतो. चीज पाहू शकता तुम्ही, क्वालिटी पाहू शकता तुम्ही, बिलकुल हंड्रेड पर्सेंट बेस्ट अशी व्हरायटी भेटणार आहे. ब्लाऊज पीस, पल्लू, हा पहा पल्लू किती शानदार असा पल्लू आहे आणि घातल्यानंतर मस्त असा लुक येतो. ही काहीतरी ग्रँड लुकवाली आयटम आहे आणि बेस्ट अशी व्हरायटी, आणि तुम्ही दोन पैसे याच्यामध्ये कमवाल अशी ही व्हरायटी बिलकुल बेस्ट आणि लुक वाईज आणि बॉक्स पॅकिंग हंड्रेड पर्सेंट येणार आहे. काफी लुक वाईज असे आयटम आहे. चीज पाहू शकता, सेम चीज या टाईप होणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर बी सहा कलर भेटून जाते, अलग अलग कलर तुम्हाला भेटणार आहे, बरोबर. जसं की वेटलेसमध्ये हलकी फुलकी असे आयटम आहे, पाहू शकता, बिलकुल याचं वेट नाही येणार आहे आणि काफी प्यारी अशी आयटम आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला सहा कलरची मॅचिंग भेटणार आहे, सहा कलर सहा डिझाईन, काफी प्यारी आणि लुक वाईज अशी व्हरायटी पाहू शकता तुम्ही. सोबर, सिंपल आणि युनिक असे आयटम आहे. फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, शानदार असा फिनिशिंग दिलेली, काफी मस्त डिजिटलमध्ये पाहू शकता तुम्ही, काफी लुक वाईज आणि युनिक असे आयटम आहे. मस्त अशी फिनिशिंग वगैरे तुम्ही पाहू शकता, काफी युनिक आणि लुक वाईज आहे. पाहू शकता पल्लू वगैरे काफी लुक वाईज आणि याच्यामध्ये तुम्हाला दोन पैसे भेटतील अशी ही व्हरायटी आहे, बरोबर. आ-, या टाईप तुम्हाला पल्लू भेटणार आहे, ब्लाऊज पीस आणि बेस्ट असा लुक येणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला आठ कलरची मॅचिंग भेटणार आहे, सॉरी सहा कलरची मॅचिंग भेटणार आहे. सहा कलरची मॅचिंग आहे, काफी युनिक असे आयटम आहे. आयटम तुम्ही पाहू शकता, या टाईप कलर मॅचिंग भेटणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा चीज पाहू, सगळे कलर अलग अलग येणार आहे. काफी लुक वाईज आहे, पाहू शकता तुम्ही, शानदार आणि लुक वाईज पाहू शकता तुम्ही. महाराष्ट्राच्या कोणत्याही कोण्यावर तुम्ही माल मागवा, आम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्हाला घरपोच डिलिव्हरीची सुविधा आहे, बराबर. असंच काहीतरी नवं आणि युनिक पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.